नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्ञानराधाच्याबद्दल तुमच्या संदर्भातल्या कमेंट्स नेहमी माझ्यासाठी उत्साहदायक आणि चिंताजनक असतात. उत्साह याच्यासाठी की आपल्याचं अजून काम बरंच बाकी आहे. या कामाच्या माध्यमातून जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही, जोपर्यंत तुमच्या पैशांची खरी देण्याची सुरुवात व्यावसायिकांकडून सुरुवात होत नाही, तोपर्यंत ते काम आमच्यासमोर एक त्या पाखराच्या डोळ्यासारखं आहे की जोपर्यंत त्या पाखराच्या डोळ्याला आम्हाला भेदता येत नाही तोपर्यंत आमची लढाई काही शांत होणार नाही. आणि चिंता याची वाटते की तुम्ही ज्या पद्धतीनं कमेंट करता, ज्या पद्धतीची चीड निर्माण करता, तुम्ही ज्या पद्धतीचा आक्रोश कमेंट्सवर निर्माण करता, तो आक्रोश तुम्ही कुटेच्या संदर्भातच्या लढाईमध्ये का वापरत नाहीत, हाच माझा सगळ्यात मोठा दुःखाची गोष्ट वाटते आणि खंतही वाटते. वास्तविक स्वरूपात एवढं तुमची एवढं भोगताय, एवढं सगळ्या गोष्टी हातातून गेल्यात, एवढ्या सगळ्या प्रपंच तुमचा <coughs> कुटेनी रस्त्यावर आणलाय, मुलांच्या शिक्षणापासून तुम्ही वंचित आहेत, मुलांचे लग्न मोडलेत, आज दवाखान्यातले प्रश्न तुमचे ऐरणीवर आहेत आणि इतक्या सगळ्या वेदना तुमच्याशी उराशी असताना सुद्धा तुम्हाला या संदर्भातला जो तुमचा रोष आहे तो रोष या केसच्या संदर्भात का व्यक्त होत नाही? संख्या 6 लाखाच्या वर आहे. पैसा हा 3750 कोटीचा आहे. तुमच्या जीवावर या महोदयांनी आपल्या चांगल्या पद्धतीचे प्लॅन्ट उभे केले, तुमचंच कॅपिटल वापरलं, तुम्ही एक ना एक पै जमा केलेली पैच्या वर प्रॉपर्ट्या खरेदी केल्या आणि तुमच्या माध्यमातून दुसऱ्या लोकांना बी चुना लावला. दुसऱ्या लोकांना चुना याच्या संदर्भात बोलतोय की ज्या पद्धतीच्या जमिनी खरेदी करून दुसऱ्या बँकेकडून हजारो कोटी रुपयांचे कर्ज यांनी गोळा केले आणि हे कर्ज गोळा करताना आज जी सगळ्यात मोठी MPID ॲक्टमध्ये अडचण येते की आमच्याच पैशातून उभी केलेल्या प्रॉपर्टीवर दुसऱ्या बँकेचं जे कर्ज आमच्या डोक्यावर आज थैथयान असतंय, ते कर्जसुद्धा आमच्याच पैशावर या कुटेंनी मांडलेला प्रपंच आहे. वास्तविक स्वरूपात ठेवीदार म्हणून जेव्हा एखाद्या लढाईतला एक सैनिक म्हणून जेव्हा आम्ही आम्हाला स्वतःला पाहतो ना, तर त्या सैनिकाचं परम कर्तव्य असतं की आपल्या परीनं आपली लढाई ही कशा पद्धतीनं यशस्वी आणि योग्य पद्धतीने लढता येईल.
ही लढाई लढण्यासाठी ईडी चोटी का म्हणजे आपलं टाचेपासून तर डोक्याच्या केसापर्यंतचा पूर्ण जोर लावून प्रत्येक त्याच्या डोकं शांत ठेवून प्रत्येक कोणत्या कायदेशीर भूमिकेत आज आम्हाला जाणं गरजेचं आहे याची भूमिका स्पष्ट करणं म्हणजे खऱ्या अर्थानं त्या लढाईचं खरं महत्त्व आहे. कमेंट्स करून आम्ही आमच्या पद्धतीच्या भावना आमच्यावर व्यक्त करून घेतो, पण आमच्या कमेंट्सचा उपयोग त्या लढाईसाठी शून्य आहे. या शून्य लढाईची एनर्जी तुम्ही त्या एनर्जीला लावा. जास्तीत जास्त लोकांना कशा पद्धतीने यात प्रवृत्त करता येईल, कारण की सुरुवातीच्या काळात ज्या पद्धतीच्या लोकांची भूमिका या लढाईच्या संदर्भात होती किंवा कुठेंना कोर्टात आणलं तर कमीत कमी 500-700 लोक जमायचे. पण आता मला जर एखाद्या प्रश्नावर विषय मांडायचा असेल आणि एखादा विषय जर एखाद्या ठिकाणी निवेदन द्यायचं असेल तर 50ची सुद्धा संख्या जात नाही. हे सगळ्यात मोठ्या दुःखाची गोष्ट आहे. त्या पद्धतीने परवा दिवशी आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला, कलेक्टर साहेबांना भेटलो, तो व्हिडिओ मी मांडलाच आहे. पण त्यामध्ये जी संख्या होती ती 50हून अधिक संख्या नव्हती. आणि 50 संख्येच्या संदर्भातून जर तुम्ही एखाद्या ठिकाणी रिप्रेझेंट करत असाल तर त्याच्यातलं गांभीर्य किती आहे ते समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर लगेच लक्षात येतं. त्यामुळं जी भूमिका मांडायची आहे, जी आपली झालेली फसवणूक आम्हाला सिद्ध करायची आहे आणि आमच्या पैशाला आम्हाला परत मिळवायचं असेल तर आम्हाला संघटित होणं, पेटून उठणं, न्यायिक लढाईच्या संदर्भातून ज्या काही गोष्टी करता येतील त्यासाठी सज्ज होणं हे गरजेचं आहे. दोन वकील तुमच्याकडं फिरले, तुमच्याकडून सगळ्या गोष्टीचे गुत्ते काही पैशांमध्ये घेण्याचा प्रयत्न केला आणि तेही तुम्ही बिनधास्तपणे त्यांच्या तुमचे कागदपत्र म्हणजे कागद झेरॉक्स प्रती देऊन आणि ते पैसे देऊन त्यांच्याकडं आपली जबाबदारी सुपूर्द केल्याची तुम्हाला असं वाटलं की आमची जबाबदारी आता ते उचलतील. मित्रांनो, कोणतीही लढाई स्वतःच स्वतःसाठी लढायची असते. तुम्ही कितीही चांगल्या पद्धतीनं या गोष्टीमध्ये याचा पाठपुरावा करता त्यावर त्या गोष्टीची गोष्ट निरूपण असते. कोणी तुमच्यासाठी फुकट लढायला तयार होणार नाही. त्यासाठी योग्य ती पद्धत आणि योग्य ते माणसं तुम्हाला निवडणं गरजेचं आहे. तुमच्या दारात आलेत म्हणून तुम्ही तुमच्या दारातला प्रश्न तुम्ही दारातच मिटवण्याच्या पद्धतीत जर असताल तर खऱ्या अर्थानं तुम्ही केलेली स्वतःसाठी सगळ्यात मोठी प्रतारणा आहे. ज्या पद्धतीनं आज प्रत्येक गोष्ट करताना, कारण की आज ज्या पद्धतीनं फक्त व्यावसायिकांनी 4 शाखांचं ताबा घेतला आहे, बाकीच्या अजून 52 पैकी 4 म्हणजे जवळपास अजून 48 शाखा उघडणं बाकी आहे.
व्यावसायिकाच्या माध्यमातून, आणि त्या व्यावसायिकांच्या जर त्या ताबे त्या ठिकाणी गेले आणि त्या पद्धतीनं तिथं राहिलेली रक्कम किंवा ह्या सगळ्या गोष्टी जर हाताला लागू लागल्या, <coughs> अपेक्षा तर नाही आहे खूप काही लागणार आहे, पण जे काही शेवटच्या पद्धतीत समेटून गेलेले, तर ज्या पद्धतीने शिवाजीनगरमध्ये फाटक्या 1100 रुपये सापडले, फाटक्या नोटा 1100च्या, त्या पद्धतीनं प्रत्येक ठिकाणात कमीत कमी त्या पद्धतीनं 52 शाखेमधलं जरी म्हणलं तर 5-50 लाख रुपये तरी त्या संदर्भात होतील आणि काही ना काहीतरी ह्याच्यातून या गोष्टीला हातभार तरी लागेल. वास्तविक स्वरूपात जोपर्यंत तुम्ही या गोष्टीत म्हणजे ते परभणी असेल, जालना असेल, बीड असेल, संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, प्रत्येक ठिकाणी ज्या पद्धतीच्या ठेवीदारांच्या संदर्भात प्रतारणा झालेल्या आहेत त्या ठेवीदारांनी आता लक्ष केंद्रित करून या प्रकरणावर पूर्णपणे उजाळा देणं गरजेचं आहे. व्यक्त व्हा, व्यक्त होणं गरजेचं आहे. व्यक्त झाल्याशिवाय आमच्यातला जो राग आहे, आमच्यातला जो आम्ही जो साठवून ठेवतो तो बाहेर पडणार नाही. पण व्यक्त होण्यासोबत तुम्ही या गोष्टीची काळजी घ्या की या लढाईमध्ये, या न्यायिक लढाईमध्ये आम्हाला त्याच पद्धतीनं कंबर कसून उतरणं गरजेचं आहे की ज्या पद्धतीनं या कुटेनी चुना लावताना आमच्यासोबत कंबर कसून त्यांचे कर्मचारी आमच्या पाठीमागं लावले होते. कारण की तुमच्या सगळ्या डिटेल्स त्यांनी त्यांच्या पद्धतीने कलेक्ट केल्या, त्या पद्धतीने कुटेच्या संदर्भातल्या सगळ्या डिटेल्स आम्हाला आमच्या कलेक्ट करायच्या आहेत आणि आम्हाला त्या पद्धतीने न्यायिक लढाईमध्ये प्रत्येक गोष्ट आमच्यासाठी वापरून घ्यायची. कारण की या सगळ्या गोष्टीमध्ये साम दाम दंड भेद, साम आणि दाम आता सध्या वापरण्याची गरज आहे, दंड आणि भेद जेव्हा वापरायचा तेव्हा बघू. पण आजच्या परिस्थितीत ज्या पद्धतीनं कुटेंचा प्रश्न निवारण करणं आम्हाला गरजेचं आहे, त्यासाठी आम्ही आमच्या पद्धतीने सज्ज होणं गरजेचं आहे. 5-25 ठेवीदारांनी उचललेला विडा जर त्यांनी त्यांच्या पद्धतीने लढत असतील, परंतु त्याच्यासोबत तुमच्या लाखोंची संख्या जर जुडत असेल ना, तर खऱ्या अर्थानं या गोष्टीची खरी महती शासनालाही कळेल, न्यायिक व्यवस्थेलाही कळेल आणि ज्यांनी हे सगळं थोटांड मांडून तुम्हाला लुबाडण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनाही याचा चांगलाच प्रसाद मिळेल याची आशा आम्हाला चांगल्या पद्धतीने वाटते. पण कधी, जेव्हा तुम्ही प्रत्येकजण पेटून उठल्यावर. शिवाजी महाराज जन्मावे ते तिसऱ्याच्या घरी किंवा दहाव्याच्या घरी किंवा 100व्या घरी असं होत नसतं. जोपर्यंत शिवाजी महाराज प्रत्येकाच्या घरी जन्मणार नाही तोपर्यंत असे अन्याय करणारे, असे लुबाडणारे, असे भामटे यांना आम्हाला आळा घालता येणार नाही. आणि हे आळा घालायचं असेल तर ह्याच्यात भूमिका प्रत्येक ठेवीदारांची आहे. त्यामुळं माझं कळकळीची विनंती आहे की हा व्हिडिओ प्रत्येक ठेवीदारापर्यंत पोहोचावा.
कारण की ज्या पद्धतीने तुम्ही व्यक्त होतो त्या पद्धतीने तुम्ही पोहोचवा, कारण की तुमचं आद्य कर्तव्य आहे की आपली लढाई ही चांगल्या पद्धतीने पेटली पाहिजे. या लढाईतून जे आम्हाला सिद्ध करायचे, जे आम्हाला न्याय मिळवायचं आहे, आम्हाला आमचे पैसे परत मिळवायचे, ते पैसे आम्हाला परत मिळवण्यासाठी प्रत्येक माणसाला खांद्याला खांदा, म्हणजे ज्या पद्धती आता उठू सारे रान, आता पेटवू सारे रान, आमच्या हक्काच्या लढाईसाठी उडू कुटेची दानादान, ही व्यक्त जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्हाला आमचा पैसा आणि आमची खरी परिस्थिती परत मिळणार नाही, हे निश्चित. बघूया तुम्ही या सगळ्या लढाईमध्ये कशा पद्धतीने तयार होऊन स्वतःला अभिव्यक्त करता आणि या लढाईमध्ये तुमची कंबर कशा पद्धतीने कसली जाते आणि या सगळ्या संदर्भातून लवकरात लवकर हा मार्ग प्रशस्त व्हावा यासाठी तुम्ही प्रेरक, खऱ्या अर्थाने प्रेरक महत्त्वाचे आहात. तरी माझी कळकळीची विनंती आहे की सगळ्यात जास्त जागृती निर्माण करून या लढाईमध्ये सज्ज होऊन आपला सक्रिय सहभाग नोंदवावा हीच विनंती. नमस्कार.